तुम्ही पाहू शकता, दोन वेगवेगळे नवीन व्हेरियंट डिझाईन आहेत. हे विदाउट रिपीट आहेत, हे रिपीट आहेत. त्याचे पट्टे, बेल्ट वगैरे तुम्ही पाहू शकता. नमस्कार, मुंबई सगळ्यात जुनं कोल्हापुरी चप्पल दुकान म्हणजे साई फोटोवर आपलं सगळं स्वागत आहे. तर आपण जाणून घेऊया दोन नवीन डिझाईन जे आपल्या दुकानात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, आपल्याकडे जे आलेले आहेत तो दोन नवीन डिझाईन. ह्याला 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 मध्ये वा लेदर शिलाई ते पूर्णपणे हे आपण चमडा शिलाई केलेला आहे. ह्याला आपण रिपीट दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता, दोन वेगवेगळे नवीन व्हेरियंट डिझाईन आहेत. हे विदाउट रिपीट आहेत, हे रिपीट आहेत. त्याचे पट्टे, बेल्ट वगैरे तुम्ही पाहू शकता. कलर पाहू शकता, कलरमध्ये डिफरन्स आहेत. हा डार्क ब्राऊन आहे, हा लाईट ब्राऊन आहे. बेल्टमध्ये फरक आहे. परत ब्रॉड पट्टे आहेत दोन्ही पण, जेणेकरून खूप पायाला भरगच्च आणि छान वाटते पायामध्ये. तर आपल्या कारागिरांनी ह्या खूप टॉप क्वालिटीमध्ये लेदरमध्ये बनवलेली चप्पल आहेत. तर तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे चमड्याची पूर्ण हाताने बनव बनवलेली, हाताने पूर्णपणे शिलाई केलेली वगैरे पूर्ण चप्पल आहे ही. परत सफाई बघू शकता, चप्पलची जाडी बघू शकता. साईबाबा हे आपल्या पिढ्यानपिढ्या अस्सल आणि उच्च दर्जाच्या कोल्हापुरी चप्पलसाठी ओळखले जातात. तर आपण आपल्या खास ग्राहकांसाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहोत. तर लवकरात लवकर साईबाबाला भेट द्या आणि आपल्या अस्सल कोल्हापुरी चप्पलांचा अनुभव घ्या. धन्यवाद.